बदलापूर पालिकेने उभारलेल्या बी एस यू पी घरकुल योजनेतील घरं पावसाळ्यात धोकादायक स्थितीत आलेली आहेत. बदलापूर शहरातील एका बिल्डरने हे काम केलं आहे. यामध्ये मुख्य पदाधिकाऱ्यांनी त्या ठेकेदाराकडून भांडून इनोव्हा गाडी घेतल्याची चर्चा संपूर्ण शहरात रंगली होती. तर त्यावेळचे मुख्य अधिकारी गाडीची डिक्की भरून रोकड घेऊन गेले असं त्यांनी सांगितलं जात आहे. त्यामुळे ठेकेदाराने कामाला चुना लावला आणि आता काम ढासळू लागलं आहे. या ठिकाणच्या दोन वेगवेगळ्या इमारतींमध्ये स्लॅबच्या प्लास्टरचे आवरण कोसळल्याच्या सलग दोन घटना घडल्या आहेत आणि सुदैवाने या दोन्ही घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी येथील नागरिकांच्या मनात भीतीने घर केलं आहे. सोमवारी शहरात मुसळधार पाऊस कोसळला. त्या दिवशी म्हाडा येथील इमारत क्रमांक एकोणीसमधील चौथ्या मजल्यावर राहणारे रवी चव्हाण यांच्या घराचे स्लॅबचे प्लास्टर तुटून कोसळले आणि ही घटना ताजी असताना त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवार दिनांक इमारत क्रमांक नऊमध्ये पंचावन्न वर्षीय दीपाली गडकरी या आपल्या दहा वर्षाची नात प्रांजल गडकरी हिच्यासोबत तळमजल्यावरील खोलीत राहतात. त्या खोलीची पण हीच व्यथा असून गडकरी कुटुंबाचा कोणीही आधार नसल्याने दीपाली गडकरी या घरकाम करून आपला आणि आपल्या नातीचा सांभाळ करतायत. मंगळवारी त्या नेहमीप्रमाणे कामाला गेल्या असताना त्यांची नात घरीच खेळत असताना अचानक तळमजल्यावर त्यांच्या घरच्या स्लॅबचे प्लास्टर घरात कोसळले. दहा वर्षाची प्रांजल शेजारी खेळत असल्याने सुदैवाने तिला यात कोणतीही दुखापत झाली नाही. मात्र आपण कामावर असताना या इमारतीच्या दुरावस्थेमुळे आपल्या नातीला काही झाले तर याची जबाबदारी कोण घेणार असा सवाल दीपाली गडकरी यांनी विचारला आहे. ही घटना घडल्यानंतर त्यांनी पालिका प्रशासनाला सतत संपर्क करण्याचा प्रयत्न केला. यावेळी आम्ही येऊन पाहणी करू असं उत्तर देण्यात आलं. मात्र अद्याप पालिकेकडून कोणी या ठिकाणी आलेलं नसल्याची तक्रार त्यांनी केली आहे. पालिकेने बी एस यू पीच्या माध्यमातून बांधून दिलेली ही घरं पावसाळ्यात धोकादायक स्थितीत आलेली आहेत. प्रत्येक घरात भिंतीचं हे असं प्लास्टर निघालेलं आहे. त्यामधील लोखंडी सळी गंजलेल्या आहे. शिवाय इमारतीच्या बाहेरच्या भागात देखील दुरुस्तीची गरज आहे. संपूर्ण इमारत पावसाचं पाणी झिरपून धोकादायक स्थितीत आल्या आहेत. पावसाळ्यात त्यात मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पालिकेने इमारतींची दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिक करत आहेत. आणि यावर पालिकेचे मुख्य अधिकारी मारुती गायकवाड यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी या इमारतींची आम्ही पाहणी केली असून त्या धोकादायक स्थितीत असल्याचं आढळलं आहे आणि या इमारतीच्या दुरुस्तीचा खर्च पालिका स्वबळावर करू शकत नाही एवढा असून जवळपास चारशे एकोणनव्वद कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असल्याने याबाबतचा प्रस्ताव आम्ही म्हाडा कार्यालयात पाठवण्यात आला असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं आहे. तसेच तत्पूर्वी या इमारतीमधील रहिवाशांच्या स्थलांतरित करण्याबाबत देखील लवकरच निर्णय घेण्यात येईल असंही ते म्हणाले आहेत. त्यामुळे यंदा पावसात या रहिवाशांची आणखीनच वाताहत होऊ नये यासाठी पालिका किती तत्परतेनं कारवाई करते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
दोन हजार अकरापासून मी राहते आणि घरामध्ये म्हणजे हे स्लॅब वगैरे पडतच राहतो. मी रिपेअर करत राहते, नगरपालिका लक्ष देतच नाहीये. आणि मी हॉस्पिटलमध्ये गेले असताना माझं स्लॅब पडलं.
तेही मी कळवण्याचा प्रयत्न केला, पण ते लोक लक्ष देत नाहीत. आज काम होईल, उद्या काम होईल आणि हे पडतच राहिलेलं आहे. त्याला काय करायचं? त्याला जिम्मेदार कोण? नगरपालिका तर लक्ष देतच नाहीये. मी बऱ्याच वेळा नगरपालिकेमध्ये गेलेली आहे आणि काल मी हॉस्पिटलमध्ये गेले, माझी तब्येत खूप खराब, मला शुगर, बीपी सगळं आहे. उद्या मला काय न होतं, माझ्या पोर पोरीला जर काय झालं, नातीला, त्याला जबाबदार कोण? ते भरपाई देणार आहेत का मला? नाही दे.
पावसाळ्यामध्ये भीती वाटते घरामध्ये.
आणि भीती तर वाटतेच. आता मला भीती वाटायला लागली की मी माझ्या नातीला घेऊन मी कसं राहू? मग काय करायचं? सगळं पडतच राहिलेलं आहे आणि आता पडतच आहे. त्यांनी येऊन बघावं ना आणि मला काहीतरी सांगावं की बाबा आम्ही रिपेअर करून देतो, की काहीतरी त्याच्यातनं निर्णय काढायला पाहिजे. ते काहीच बघायला पण मागत नाहीये.
पावसाळ्यामध्ये काय त्रास होतो त्याचा?
पावसाळ्यामध्ये म्हणजे सगळं गळतंय. त्यांनी येऊन बघून पण गेलेले आहेत, चेकिंग करून गेलेले आहेत, तरीही सुद्धा काय केलेलं नाहीये. दुसरी गोष्ट, बाहेरून पाणी आणावं लागतं. पाणी जरी आणायला गेलं आणि लहान मूल घरामध्ये झोपले आणि त्याच्या अंगावर स्लॅब पडल्यावर मग मी काय करायचं? मी धुणं भांड्याची कामं करायला जाते, मी कामं करू का त्या लहान मुलीलाच बघत बसू? आणि तिला काय झालं, पाणी आणायला गेलं तरी इथं तिला काहीतरी होऊ शकतं, स्लॅब पडू शकतो, उद्या पंखा पडू शकतो. जर त्यांचं सगळं बांधकामच कच्चं आहे, त्याला काय करू?